शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघाकडून सेवानिवृत्त शिक्षक सहविचार सभा, अमृत महोत्सव सन्मान सोहळा व गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरणासह विविध कार्यक्रमाचे आयोजन. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता समाज कल्याण सभागृह, रंगभवन, सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष शिवानंद भरले यांच्या अध्यक्षतेखाली, माजी शिक्षण उपसंचालक प्रदीप मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत, जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख तसेच सोलापूर जिल्हा कोषागार कार्यालय उपअधीक्षक यांच्या उपस्थितीत सेवानिवृत्त शिक्षक सहविचार सभा, वयाचे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेल्या सेवानिवृत्त बंधू भगिनी यांचे अमृत महोत्सवी सन्मान सोहळा व गुणवंत कर्मचारी शिवपुत्र खराडे, सचिन लामकाने, आरती माडेकर, तानाजी अवताडे, रामकृष्ण पाटील, सरस्वती भनसुरे यांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी यांनी दिली. यावेळी रमेश गायकवाड, शंकर जाधव, मल्लिकार्जुन बडदाळ, काळप्पा सुतार, राजकुमार बिज्जरगी, सलीम अचकल, शंकर सावंत, बसवण्णप्पा जिरगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.